नमस्कार मंडळी, मी आहे तुमची नीलम आणि तुम्ही पाहत आहात तुमचा आवडता channel tech government jobs. Maharashtra सरकारकडून तब्बल पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी पोलीस भरती दोन हजार पंचवीस जाहीर झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा. तर चला मग आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. आणि होय मित्रांनो, ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. मित्रांनो, Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस ही राज्यातील सर्वात मोठी मेगा भरती आहे. या भरतीत एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस जागा उपलब्ध आहेत. यामध्ये पोलीस शिपाई, ड्रायव्हर, बॅडमॅन तसेच इतर विविध पदांचा समावेश आहे. तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी सुद्धा मिळणार आहे. तर चला आपण पूर्ण व्हिडिओ पाहूयात आणि होय, एंडपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य पोलीस दलाअंतर्गत पंधरा हजार सहाशे एकतीस पदे रिक्त भरण्यासाठी अधिसूचना जारी केलेली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पोलीस व तुरुंग विभागातील एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्यास मान्यता दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बारा ऑगस्ट रोजी झालेल्या मंत्रिमंडळमध्ये बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला असून गृह मंत्रालयाने या संबंधात शासन निर्णय जी आर वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केला आहे. अर्ज प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होणार आहे. ही भरती एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या काळातील तसेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत निर्माण होण्यास रिक्त पदांसाठी केली जाले केली गेलेली आहे. Maharashtra Police Recruitment दोन हजार पंचवीस याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. अर्ज पद्धती ऑनलाईन असणार आहे. नोकरी ठिकाण महाराष्ट्र, भरती विभाग महाराष्ट्र पोलीस व कारागृह विभाग, एकूण जागा पंधरा हजार सहाशे एकतीस. आता महत्त्वाच्या तारखा, अर्ज अर्जाची तारीख कोणती आहे लवकरात लवकर जाहीर होणार आहे. अंतिम तारीख देखील लवकरात लवकर जाहीर होणार आहे आणि परीक्षा ते पण तुम्हाला लवकरात लवकर कळवण्यात येणार आहे. तर होय, तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच राहा. जर काही नवीन अपडेट्स आले तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये या चॅनलमध्ये कळवले जाणार आहे. तर आता पाहूयात Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस साठी पदाचे नाव आणि रिक्त जागा. पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव पदे, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस पदे, बॅट्समॅन पंचवीस पदे, सशस्त्र पोलीस विभाग दो दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदे, कारागृह शिपाई पाचशे ऐंशी टोटल पदे असणार आहेत. आता जाणून घेऊयात Maharashtra Police Notification दोन हजार पंचवीस साठी शैक्षणिक पात्रता ही काय असणार आहे. किमान शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी उत्तीर्ण, इयत्ता बारावी उत्तीर्ण तरी असायला हवे. मग आता पाहूयात Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस साठी वयोमर्यादा ही काय असणार आहे.
तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वयोमर्यादा, किमान वयोमर्यादा ही अठरा वर्षे, जास्तीत जास्त वयोमर्यादा ही दोन वर्षे असणार आहे. विशेष सवलत दोन हजार बावीस व तेवीस मध्ये वयोमर्यादा ओलांडलेली उमेदवारही पात्र असणार आहेत. आता पाहूयात Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस साठी अर्ज शुल्क किती असणार आहे. जर तुम्ही जनरल असाल, ओबीसी, ई डब्ल्यू एस तर साडेचारशे रुपये, S C, S T, P W D आणि ई एस एम साठी साडेतीनशे रुपये. उमेदवारांनी त्यांचे परीक्षा शुल्क फक्त debit card, credit card, net banking, U P I किंवा इतर ऑनलाईन पद्धतीनेच भरावे लागणार आहे. आता जाऊयात आता जाणून घेऊयात Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस साठी निवड प्रक्रिया ही काय असणार आहे. एक, ओ एम आर आधारित लेखित परीक्षा, दोन, शारीरिक चाचणी, तीन, दस्तावेज पडताळणी. आता जाणून घेऊयात Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस साठी अर्ज कशा प्रकारे करायचे. एक, अर्जासाठी अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या, म्हणजे W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायचा आहे. दोन, पोलीस भरती दोन हजार पंचवीस लिंकवर क्लिक करा. तीन, नवीन नोंदणी भरून फॉर्म क-, फॉर्म भरा. चार, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. पाच, फी ऑनलाईन भरून अर्ज Submit करा. सहा, अर्जाची प्रिंट काढून ठेवा, म्हणजे ती तुम्हाला नंतर पण यूज होऊन जाईल. आणि होय, अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी आर सुद्धा देण्यात येणार आहे. तर तुम्हाला हा जी आर जर डाउनलोड करायचा असेल तर मी कॉमेंटमध्ये त्याची लिंक देईल, तुम्ही तिथून हा जी आर डाउनलोड करू शकता Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीसचा. आणि, आणि होय मित्रांनो, ही जी व्हिडिओ आम्ही तुम्हाला सांगितली आहे ती संपूर्ण व्हिडिओ एम एच नोकरी यांच्या वेबसाईटवरून घेतलेली आहे. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मी या वेबसाईटची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही त्या लिंकला क्लिक करून संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही होती Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस ची सविस्तर माहिती. जर तुम्हाला पोलीस दलात करिअर करायचं असेल तर ही तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. अर्ज नक्की करा आणि तयारीला लागा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक, शेअर करा आणि आमचा चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.